सोशल मीडियामुळे रोज नवनवे व्हिडिओ व्हायरल होत असतात. यातील काही व्हिडिओ मनोरंजनाचे तर काही एखादा मुद्दा मांडणारे असतात. दरम्यान एका एक्स युजरने झोमॅटो डिलिव्हरी बॉयचा व्हिडिओ शेअर केला. यामध्ये डिलिव्हरी बॉय लहान मुलाप्रमाणे रस्त्यावर रडताना दिसतोय. कंपनीने आपलं खातं ब्लॉक केलं असल्याचं तो सांगतोय. तसंच काही दिवसात बहिणीचं लग्न असून त्यामुळे आपल्यासमोर फार मोठी अडचण निर्माण झाल्याचं सांगताना त्याला अश्रू अनावर झाले होते. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. दिल्लीच्या जी टी बी नगरमधील हा व्हिडिओ आहे. सोहम भट्टाचार्य नावाच्या युजरने हा व्हिडिओ शूट करत शेअर केला. झोमॅटो डिलिव्हरी बॉयने यावेळी सोहमला आपण काहीच खाल्लेलं नसून आतापर्यंत कमवलेला सगळा पैसा बहिणीच्या लग्नासाठी साठवून ठेवला होता असं सांगितलंय. हा तरुण रस्त्यावर भेटणाऱ्या लोकांकडे आर्थिक मदतीसाठी याचना करत होता अशी माहिती सो-, सोहमने दिली आहे. सोहमने अठ्ठावीस मार्चला ही पोस्ट शेअर केली. यामध्ये त्याने झोमॅटो डिलिव्हरी बॉयचा फोटोही जोडलाय. या पोस्टच्या माध्यमातून सोहमने तरुणाच्या मदतीसाठी जास्तीत जास्त पोस्ट व्हायरल करण्याचं आवाहन केलं होतं. पोस्ट शेअर केल्यानंतर फार व्हायरल झाली होती. या पोस्टला दोन मिलियनपेक्षा जास्त लोकांनी पाहिले. पोस्ट इतकी व्हायरल झाली की अखेर झोमॅटोलाही त्याची दखल घ्यावी लागली. झोमॅटोच्या एक्स अकाउंटवरून यावर प्रतिक्रिया नोंदवण्यात आली. एखाद्याचा I D block केल्यानंतर त्याचा काय परिणाम होऊ शकतो याची आपल्याला जाणीव असल्याचं झोमॅटोने म्हटलंय. या प्रकरणाची गांभीर्याने पाहणी करू असं आश्वासनही त्यांनी सोहमला दिलंय.